धडा आणि प्रेरणा मिळत असते. असं एकमेव व्यक्तिमत्व जे असेल ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या चरित्रावरचं हे प्रकाशन, पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे. सन्माननीय प्रताप पाटील साहेब, सरपंच ग्रामपंचायत राहणार, सन्माननीय बारसकर सर, सचिव सार्वजनिक वाचनालय कल्याण, सन्माननीय उमेश पाटील साहेब, सदस्य ग्रामपंचायत राहणार, सन्माननीय मंगेश उबाळे, सदस्य ग्रामपंचायत राहणार, सन्माननीय सौ ललिताताई पाटील, माजी सभापती पंचायत समिती भिवंडी, सन्माननीय संजयजी अस्वले साहेब, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती भिवंडी, सन्माननीय प्रशांतजी घागस सर, संचालक प्राथमिक शिक्षकांची जी एक मोठी अग्रगण्य संस्था आहे तिचे विद्यमान संचालक आणि आमच्या केंद्राचे सन्माननीय केंद्र प्रमुख शरद जाधव सर या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हे पुस्तक प्रकाशन सोहळा होते. आणि या पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या कार्यक्रमानिमित्ताने सन्माननीय डॉक्टर राजेंद्र भोईर साहेब या उपस्थित झालेले आहेत. मी भोईर साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ या पुस्तकाचं प्रकाशन होत करत आहात. अतिशय चांगला दिवस आणि अतिशय चांगला योग या ठिकाणी आलेला आहे.